नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदनी वरदायनी वैराग्यदायनी नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. ज्यांच्या मंदिरामध्ये मी बसलेलो आहे, ज्यांचा आशीर्वाद सदैव आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे, असे असलेले समर्थ सद्गुरू श्री शेगाव निवासी श्रीमंत श्री गजानन महाराज यांच्या मंदिरामध्ये मी हा व्हिडिओ बनवत आहे. त्यांच्याही चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. आणि आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती जमलेले सर्व मा नर्मदा मैयाचे भक्त परिवारातील जे परिक्रमा करतायत, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची सदिच्छा अंतःकरणामध्ये जागृत झालेली आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी नर्मदा मैया कृपांकित असलेले सर्व संत सज्जनांच्या चरण सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. आजचा जो प्रश्न मला विचारलेला आहे, महाराज कोजागिरीनंतर परिक्रमेला जाऊ की नको? कारण का की सध्याचा जर काळ बघितला अत्यंत भयावह आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांना प्रेमाची, आग्रहाची, कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर आमच्या संत विचार यूट्यूब चॅनलवरती प्रथमच आपली हजेरी लावत असाल तर आपल्या या चॅनलला घरातील एक सदस्य म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कारण मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची दुर्मिळ माहिती आपल्या चॅनलवरती आपण अनुभवाच्या आधारे देत असतो, जेणेकरून नवीन परिक्रमावासी यांच्या मनामध्ये जी काही शंका असेल ती शंकेचं निरसन करण्याचा एक छोटासा प्रयत्न माझा या व्हिडिओच्या माध्यमातून असतो. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करतानाही मार्गदर्शन ही एक मैयाची सेवा आहे आणि त्या सेवेचाही तुम्हीही त्या ठिकाणी लाभ घेऊ शकता. नवीन परिक्रमावासियांना हा व्हिडिओ शेअर करून तुम्ही त्यांना ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकता, अशीही तुम्ही सेवा करू शकता. म्हणून जरी पाहण्यामध्ये कंजूसी करत असाल तर शेअर करण्यामध्ये कंजूसी करू नका. लाईक काय तुम्हाला एकदाच करायचं आहे, लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये शंका नक्की विचारा, कारण तुमची एक शंका ही हजारो माणसांच्या प्रश्नाच्या बरोबरीची आहे आणि हजारोंचं समाधान करणारी एक शंका असते. म्हणून मनात काही शंका असेल ती नक्कीच विचारा. आम्ही अनुभवाच्या आधारे आणि आमच्या अल्पशा ज्ञानाप्रमाणे प्रयत्नाने तुम्हाला सांगण्याचा एक छोटासा या ठिकाणी प्रयत्न नक्कीच करू. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी हा प्रश्न का आहे की मा नर्मदा मैयाची परिक्रमा कोजागिरीनंतर जावा की न जावा असा नवीन परिक्रमावासी यांच्या मनात प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं पहिलं कारण म्हणजे सध्याचा काळ हा संहार पर्व या ठिकाणी सुरू झालेला आहे असं भविष्य मालिकाच्या दृष्टिकोनानं आपण जर विचार केला तर या संहार पर्वाची सुरुवात जर आपण बघितली, या भूतलावावरती एकही गाव, एकही देश, एकही राज्य असं सुटलं नाही की ज्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे गावातील नदी असल, सागर असल किंवा तळं असल, सगळ्या ठिकाणी पाण्याचा तो अतिरेक झालेला आहे आणि पूरग्रस्त हा समाज सगळा पुरामध्ये वाहून जात आहे. सगळीकडे धोक्याचं वातावरण आहे, भीतीचं वातावरण आहे, भीतीदायक वातावरण आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये बीड जिल्हा असल, परभणी असल, मराठवाडा असल, राहुरी तालुक्यातील सोनई तालुका असल, राहुरीतील काही भाग असल, प्रत्येक ठिकाणी अहिल्यानगरातील आमचे श्रीगोंदा तालुका असल, बीड जिल्ह्यातील त्या ठिकाणी वेगवेगळे पाथर्डी, शेगाव ज्या ठिकाणी मा मोहटा देवीचंही ठिकाण आहे त्या ठिकाणचीही जर आपण व्यवस्था बघितली, सोलापूरकडीलही जरी व्यवस्था बघितली, धाराशिव जिल्हा जरी बघितला तर सगळं महाराष्ट्रातील सगळे जिल्हे म्हणायला हरकत नाही, सगळीकडे शेतकऱ्यांचीही दुर्व्यवस्था झालेली आहे, घरही पडून गेलेली आहे. सगळ्यात जास्त पूर हा आलेला आहे सगळ्याच ठिकाणी, एकही क्षेत्र असं सुटलं नाही की ज्या ठिकाणी पूर आलेला नाही. म्हणून पुराची जर अवस्था बघितली तर ही अवस्था बघितल्यानंतर माणसाच्या मनात पहिली शंका येते की आपण जर घरात राहून आपल्यापासून नदी इतकी दूर आहे तरीही आपल्याला हानिकारक अशी ठरली तर आपल्याला साक्षात मा नर्मदा मैयाची परिक्रमा करायची आहे. तर ती परिक्रमा करत असताना त्या मैयाचं जलपात्र हे किती विस्तीर्ण आहे तर 3600 म्हणजे 3600 किलोमीटरची मा नर्मदा मैयाची परिक्रमा आहे. आणि त्या 3600 किलोमीटर मा नर्मदा मैयाची परिक्रमा जर आपण किनाऱ्याने करत असल तर किनाऱ्याने मा नर्मदा मैयाच्या दक्षिण तटाला आणि उत्तर तटाला एका तटाला 23 आणि एका तटाला त्या ठिकाणी 11 प्रकारचे मा नर्मदा मैयाच्या त्या जलाशयामध्ये पात्रामध्ये संगम आहे, नदींच्या वेगवेगळ्या नदींचे संगम आहे. तर त्या संगम म्हटल्यानंतर, नदी म्हटल्यानंतर मा नर्मदा मैयाची परिक्रमा जर आपल्याला किनाऱ्याने करायची असेल तर भरपूर जर पाणी असेल, तिकडे बाळ आली असेल तर आपण परिक्रमा करू शकतो की नाही करू शकत हा प्रश्न माणसाच्या मनामध्ये असतो. म्हणून कोजागिरीनंतर परिक्रमा आपण करू शकतो की नाही करू शकत या प्रश्नाचं या ठिकाणी इतकं संशोधन केल्यानंतर हा प्रश्न उत्पन्न झाल्याचा मनामध्ये आढळून येतं. सखोल अभ्यास केल्यानंतर असा विचार मनामध्ये येत असतो मायबाप. तर मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही कोजागिरी नंतर करू शकतो की नाही करू शकत? तत्पूर्वी पूरग्रस्तांना मी सांगतो, आपल्या भारत देशामध्ये, भारत देशातील महाराष्ट्रामध्ये जे जे मोठमोठाले गडकरी आहे, अजूनही गडकरांना जागा का येत नाही? का जाग येत नाही? गडकरी जे आहेत, समाजाने त्यांना गड उभारण्यासाठी काही 2 रुपये का होईना मदत केलेली आहे. त्या 2 रुपयातून एक व्यक्ती जर 7,77,777 रुपये देऊ शकतो, तर तो गड आपल्या जिल्ह्यातील आपल्या भक्तांना वाचवण्यामध्ये का अशक्त ठरू शकतं, सशक्त का होऊ शकत नाही? तर पूरग्रस्तांना प्रथम महाराष्ट्राचे कुलस्वामिनी कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराजांना जिने मुघलांच्या विरोधामध्ये लढण्यासाठी साक्षात एक तलवार शस्त्र दिलं होतं, असे असलेली श्री क्षेत्र तुळजा भवानी माता मंदिर देवस्थान ट्रस्ट यांनी 1 कोटीचा निधी दिला. दुसऱ्या क्रमांकाला आपला वारकरी संप्रदायाचा आराध्य दैवत भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा विठ्ठल समिती पंढरपूर यांनीही 1 कोटीचा निधी त्या ठिकाणी पूरग्रस्तांना मदत म्हणून दिलेला आहे. तिसरं म्हणजे आपलं ज्यांच्या मंदिरात मी बसलेलो आहे, श्री क्षेत्र शेगाव निवासी असलेले समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज देवस्थान शेगाव यांनीही 1 कोटीचा निधी पूरग्रस्तांसाठी जाहीर केलेला आहे, दिलेला आहे. चौथ्या क्रमांकाला आहे आपल्या भारत देशात नव्हे तर विश्वामध्ये 2 नंबर मानली जाणारी संस्था शिर्डी संस्थान यांनीही पूरग्रस्तांसाठी 1 कोटीचा निधी दिलेला आहे. आणि जैन समाजातील सुद्धा एक जैन संस्था आहे, त्यांचं नाव मला ठाऊक नाही, पण त्यांनी सुद्धा आपल्या पूरग्रस्त बांधवांना त्यांनी त्या ठिकाणी मदत केलेली आहे. म्हणून मी या सर्व देवस्थान आणि जे जे कोणी आमच्या या पूरग्रस्त बांधवांना मदत करत आहे, सर्वांचा मी त्या ठिकाणी ऋणी आहे आणि सर्वांना मी विनम्रपणाने त्या ठिकाणी आभार मानतो, मनापासून तर मनापर्यंत धन्यवाद देतो. कारण आपल्याकडे धन असलेलं हे धन जोडूनी धन न घाली माती, तर गरज आल्यानंतर आपल्या भारत देशाला कशी सेवा करावी रतन टाटांनी कोरोना काळामध्ये दाखवून दिलं. कोरोना काळात काही अवघ्या अल्पशा वेळेमध्ये, अल्पशा काळामध्ये त्यांनी त्या ठिकाणी कोरोनाचे लढा देण्यासाठी एक हॉस्पिटल निर्माण केलं फक्त भारत देशाच्या सेवेसाठी. म्हणून जे कोणी मोठे मोठे संस्थान आहे, गडकरी आहे, त्यांना सगळ्यांना मी एक सांगू इच्छितो, आपल्या भक्तजनांना रक्षण करण्यासाठी आपल्याकडे जी काही मूलभूत संपत्ती आहे त्या संपत्तीतील थोडासा का होईना भाग बाहेर काढा आणि आपल्या भक्तजनांना त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न करा. तेच भक्तजनांनी गड मोठा केलाय. आज त्या गडाची आवश्यकता आणि मदतीचा हात आपल्या भक्तजनांना अपेक्षित आहे आणि ते आपल्याकडे डोळे भरून बघत आहे. म्हणून त्यांना मदत करा, ही मी अशी सगळ्यांना विनंती करतो. तर प्रत्यक्षात मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही सुरू कशी होते, तर मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही सुरू होत असते त्रिपुरारी पौर्णिमेनंतर. त्रिपुरारी पौर्णिमेनंतर मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही सुरू होत असते. म्हणून कोजागिरीला कोणीही जास्त आग्रह धरू नये. जरी तुम्ही कोजागिरीनंतर परिक्रमा करू इच्छित असाल तरीही तुम्ही कोजागिरीनंतर परिक्रमेला जर गेलात तर तुम्हाला त्या ठिकाणी अति करून जास्त नदींचा संगम आहे, त्या नदींच्या संगमामध्ये जास्त पाणी जर असेल तर तुम्हाला पलीकडे जाण्यामध्ये त्या ठिकाणी अडचण येऊ शकते. म्हणून थोडासा पूर ओसरून द्यावा आणि मग परिक्रमेला जावा. परिक्रमा ही खरी सुरू होते त्रिपुरारी पौर्णिमेनंतर, दिवाळीनंतर. त्रिपुरारी पौर्णिमा 5 तारखेला आहे, त्या 5 तारखेनंतर तुम्ही परिक्रमा कधीही करू शकता. ती परिक्रमा सुरू करताना एक आवश्यक गोष्ट, कारण यंदा हिवाळा हा लांबलेला आहे म्हणून तुम्हाला थंडीचा कालावधी हा जास्त लागू शकतो. म्हणून आपल्याकडे गरम वस्त्र नक्की असावेत, गरम वस्त्र हे नक्की ठेवावेत, एखादं स्वेटर चांगल्या प्रकारे ठेवावं. आणि आपली जर प्रकृती व्यवस्थित नसेल तर आपण आपले जे काही मेडिकल साहित्य असेल तेही आपल्यासोबत नक्की घेऊन जा. आणि मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये प्रत्येक परिक्रमावासियांना एक अनुभव येतो, विलक्षण अनुभव. तो म्हणजे असा की आपली परिक्रमा सुरुवातीला कोणाला अनुभव येतो, कोणाला मधी परिक्रमेचा अनुभव येतो, कोणाला परिक्रमा शेवटच्या टप्प्यात गेल्यानंतर परिक्रमेत अनुभव येतो. कारण मा नर्मदा मैया परीक्षा घेतल्याशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी सर्टिफाय करत नाही की तुमची परिक्रमा कशी झाली आहे. परिक्रमेमध्ये प्रत्येक परिक्रमावासियांना एक तरी जनावर आपल्या सोबत दिसतं. एकतर कुत्र्याच्या रूपाने मदत करतं, गायीच्या रूपाने मदत करतं, विविध प्रकारचे प्राणी आपल्यासोबत परिक्रमामध्ये आपल्याला दिसतायत. हा सगळ्यांना येणारा अनुभव आहे, मलाही अनुभव आलेला होता. म्हणून जर आपल्यासोबत एखादा प्राणी असेल तर त्या प्राण्याला दगड मारून हाकलून देण्याचा प्रयत्न कोणीही करू नका. कारण पूर्वी जन्मात कधीतरी तुम्ही सोबत परिक्रमा करत असताना तेवढा काळचा प्रवास त्यांचा सोबतचा तुमच्या सोबत राहिलेला असतो. हे त्याला म्हणतात ऋणानुबंध. त्या ऋणानुबंधाचा जर विचार केला तर परिक्रमावासी हे आपल्यासोबत राहत असतात. अन्य योनीमध्ये गेल्यानंतर सुद्धा ती परिक्रमा करू इच्छितात. म्हणून कोणीही मनात शंका ठेवू नका आणि परिक्रमेला जात असताना कुठल्याही प्रकारची मनात शंका ठेवू नका. परिक्रमा ही आनंदात तुमची नक्की पार पडेल. कोजागिरीनंतर जाण्याचा आग्रह करू नका. जरी गेला तरीही हरकत नाही, जास्त पाणी त्या ठिकाणी नाही. मी असं विचारल्यानंतर मी एकाच फोन केला होता, तरीही मनामध्ये शंका येत असेल तर त्रिपुरारी पौर्णिमेनंतर तुम्ही परिक्रमेला जावा, जेणेकरून मनात येणारी शंका ही माणसाला, कारण संशयाउनी थोर अनेक पाप नाही घोर, विनाशाची वाघूर मनुष्याशी, असं ज्ञानोबारायांची ओवी आहे. म्हणून संशय मनात आला तर मनुष्य संशयाच्या त्या ठिकाणी मनात संशय आल्यावर छोटं कार्यसुद्धा हातून घडत नाही. म्हणून संशय असेल तर त्रिपुरारी पौर्णिमेनंतर सर्वांच्या समवेत जाऊन आणि मा नर्मदा मैयाची परिक्रमा तुम्ही नियमात करू शकता. म्हणून लक्षात घ्या, कोजागिरी नंतर परिक्रमालाही तुम्ही जाऊ शकता, पण त्रिपुरारी पौर्णिमेला जावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. चला, आजच्या व्हिडिओला मी या ठिकाणी पूर्णविराम देतो. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.